नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी पाणी प्रश्नासाठी आमरण उपोषण. जल है तो कल है, जल ही जीवन है. पाण्यासाठी राजकारण करू नका, पाणी म्हणजे जीवन आहे, अशी प्रश्न नाकर्ती राजकारणांचा प्रश्न, गटरगंगेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न पंचगंगेचा. नदी आहे उशाला, कोरड पडली घशाला या उक्तीप्रमाणे सरकार करू शकते, सरकारवर दबाव आणण्याची गरज आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते गजानन महादेव आंबी, सतीश नरसू मगदूम, आनंदा ईश्वर आसबे यांनी रामनवमीपासून प्रश्न सुटेपर्यंत इचलकरंजी प्रांत कार्यालयाजवळ आमरण उपोषण करीत आहेत. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपालिका ही महानगरपालिका झाली, ती आता कर्जबाजारी झाली, असेही या निवेदनात म्हटले आहे. याला जबाबदार तरी कोण? 1987 पासून निर्धारित संभाव्य वाढीव लोकसंख्या वाढीव हद्द गृहीत धरून कोणतीही शासनाची योजना दूरदृष्टी समोर ठेवूनच तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ताळमेळ घालून ती अंमलात आणली जाते. त्यानुसार थेट काळम्मावाडी धरणातून पाणी आणण्याची योजना पुढे आली. ती कोणामुळे बारगळली? कृष्णेतून पाणी आणण्याचा घाट कोणी घातला? कशासाठी घातला? कृष्णा नळपाणी योजनेत इस्टिमेटच्या दुप्पट खर्च झाला, त्यानुसार गळती व पाईप बदलण्यासाठी अवाढव्य खर्च झाला, याला जबाबदारी कोण, असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी सचिन घाटगे व शेतकरी स्वाभिमानी पक्षाचे सर्व सदस्य उपस्थित होते. पाहूया सामाजिक कार्यकर्ते गजानन महादेव आंबी यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
आंदोलन हे आपल्या इचलकरंजीमध्ये, आम्ही मूळचे इचलकरंजीचे. इचलकरंजीमध्ये 87 पासून वाढीव हद्द झाली. वाढीव हद्दामध्ये दूरदृष्टी ज्या त्या अधिकाऱ्यांनी दूरदृष्टी ठेवून ते त्यावेळेचा ताळमेळ ठरला की बाबा धरणातून पाणी आणूया. पण धरणातून पाणी आणण्याच्या ऐवजी त्यांनी कृष्णा नळ पाणी योजना आणली. कृष्णा नळ पाणी योजनेचा जेवढं बजेट होतं ती योजना चालू करतो म्हणून तिच्या डबल तिबल झाली आणि त्याची गळतीमध्ये आता भरमसाठ पैसे खर्च झालेला आहे. त्या कृष्णा नळ पाणी योजनेपासून काही आपल्या इचलकरंजीला पाणी पुरत नाही आहे. त्याच्यानंतर आमचं असं मत आहे, नदी आहे उशाला, कोरड पडली घशाला, अशी इचलकरंजीवासियांची परिस्थिती झालेली आहे. आमचं असं मत आहे की नदी संगमापासून कोल्हापूरपर्यंत संपूर्ण गाळ 20 फुटानं काढावा आणि 20 फुटानं गाळ काढल्यामुळं महापुराचा पण धोका कमी प्रमाणात टळेल आणि जिथं रस्त्याचे भराव केलेले आहेत तिथं कमानी उभारून पाणी निचरा होण्यासाठी मदत होईल आणि महापुराचा धोका टळेल. आणि पाणी ही प्रवाहित ठेवल्यामुळं इथल्या इचलकरंजीवासींना पुरेसं पाणी मिळतं आहे आणि त्याचबरोबर नदीकाठची जी गावं आहेत त्यांनाही पाणी मिळतं आहे. आणि जे प्रदूषण करतात, जे नदी प्रदूषण करणारे स्रोत ते जयंती नाला म्हणा किंवा प्रोसेसचं पाणी, हे पाणी उचलून डायरेक्ट डोंगराळ भागात न्यावं आणि तिथं वृक्षारोपण करावं आणि तिथं झाडी लावावी आणि त्याच्यामुळं प्रदूषण पण कमी होईल आणि तिथं जे काय जे विषारी पदार्थ आहेत ते हवेत उडून जातील. त्याच्यासाठी आम्ही इथं आता काळम्मावाडी आपला वारणा गेली, आता ते सुळकूड आली, या कुठल्या योजना पूर्ण होणार नाही. ते योजना आता कागदावरती करतो म्हटल्या. सुळकूड योजनेचा दूधगंगेवरनं पाणी आणण्यासाठी नदीकाठच्या लोकांचा तिथल्या स्थानिक विरोध आहे. तिथले स्थानिक आमदारांनी काय सांगितले, एक थेंबसुद्धा पाणी देणार नाही, रक्ताचे पाट वाहतील. मग इचलकरंजीवासियांनी काय करावं, पाणी प्यावे कोण न प्यावं. त्याचबरोबर जे वारणेच्या कुंभोजवरून घेतलं, कुंभोज गेलं, कोथळी गेलं, परत ते दानोळी गेलं, तिथूनही काय पाणी तिथल्या स्थानिक लोकांचा विरोध असल्यामुळे पाणी मिळत नाही आहे. जे अतिरिक्त पाणी आहे दूधगंगेत ते पाणी आता काळम्मावाडीच्या पण पाणी येते. जे दूधगंगेचं पाणी आहे ते देवापर्यंत कॅनल आलेलं आहे. तिथून पुढं जंगमवाडीपर्यंत इकडे पाणी महापालिकेने 4-5 एकर जमीन तिथं घ्यावं, तिथं पाणी साठवा करावं आणि ते महापालिकेने पाणी तिथून डायरेक्ट 3 किलोमीटरवर आणलं की कट्टी मोर्चा इकडे येतं आहे, तिथून या फिल्टर हाऊसला येतं आहे. त्याच्यामध्ये कायम स्वच्छ पाणी मिळेल आणि नदी पण प्रवाहित ठेवल्यामुळं शेतकऱ्यांची पण सोय होईल आणि नदीकाठच्या लोकांची पण गैरसोय होऊन जाईल. आणि रेंदाळा आहे, चिखली आहे, तिथल्याही लोकांना त्या दूधगंगेतलं पाणी दिलं तर काही आमची अडचण नाही, तिथल्याही लोकांची ताण भागेल. हा चांगला सुटसुटीत मार्ग आहे, तो मार्ग शासनानं अवलंबावं याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे.